लोकांना चेक वाटप करणार आहेत. आपण इकडे हा व्यवस्थित काम करत आहात, त्यामुळे आपले मनापासून आभार मानते मी साहेब. आणि अर्धापूरचे शहरातले म्हणा किंवा गावातले म्हणा, असं असंच आपलं पाठपुरावा लोकांपर्यंत राहावं आणि आमची सुद्धा कॉपरेशन आमच्याबरोबर सुद्धा राहावं अशी मी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. थांबू नका बस. या गावाने नेहमी आमच्या कुटुंबाला साथ दिलेली आहे, नेहमी भरभरून आशीर्वाद दिलेला आहे आणि आमच्याकडनं पण जेवढं होऊ शकेल तेवढा निधी आपल्याला पोचवले आहे. इकडे पंचवीस लाखाची ही इमारत, पाच लाख राहिलेले आहेत, ते कुठल्या तरी फील्डमधनं आपण बसून घेऊया, ते काळजी करू नका आपण. पण विकासाचं आपण जे म्हटलात की आपल्याला इकडे शाळेसाठी पाहिजे, दोन रस्ते, दोन कुटुंबाचे नाव घेतले ज्यांच्या घरासमोरून रस्ता आणि नाली पाहिजे, त्या सगळ्या गोष्टीचं लक्षात ठेवत पुढे सुद्धा विकास आपल्याला करायचा आहे. आपण एक मतदान दिलं पण पाच वर्षाची चिंता आमची असते की आपल्या गावाचा विकास आपण लवकरात लवकर कसं करून घ्यावा, लोकांच्या घरासमोरचे रस्ते असतील, अशी मोठी मोठी इमारतं असतील, हे विकास आम्ही कसं करावं. कारण एकच गाव नाही आमच्याकडे, आमदार म्हणून आम्हाला दोनशे पन्नास गावं असतात आणि तीन लाखपेक्षा जास्त लोकांची आम्ही पालक म्हणून इकडे निवडून आपण आपल्याला देतात. त्यामुळे हे माझं कर्तव्य मी समजते की आपल्या गावाचे जे काय मागणे आहेत ते आपल्याला लवकरात लवकर कसं पार पाडता येईल. मागच्या वेळेला अधिवेशनात, मागच्या गावात सुद्धा बोलले मी, अधिवेशनात मुख्यमंत्री साहेबांनी चांगले मुद्दे उचललेले, शेवटचे दोन दिवस राहिलेले आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं की आपण पांधन रस्त्यांवर सभागृहात एक चांगलं डिस्कशन घेऊया. पांधन रस्त्यांसंदर्भात सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी मग आपल्या सगळ्या सगळ्या आमदारांना बोलवलं आणि ते म्हणले आपल्या मतदारसंघात असे पाच काहीतरी कामं आम्हाला सांगा ज्याच्याकरून तुमच्या मतदारसंघात चांगलं होईल. तर सर्वात प्रथम मी म्हणलं की आमच्या मतदारसंघात पांधन रस्त्यांची गरज आहे. असं सर्वे केला आणि पाचशेच्या वर असे वेगळे वेगळे पांधन रस्ते निघाले आणि पांधन रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून द्यायचे आमचे प्रयत्न आहेत. त्याच्यानंतर केळीचं जो नुकसान झालेलं मागच्या जून महिन्यात, ह्याचे सुद्धा पैसे आपल्याला शेतकरी ज्यांनी केळीचं पीक उगवलं असेल त्याचे पैसे आपल्याला पोचलेले आहेत. त्याच्यानंतर अतिवृष्टी झाली, त्याच्यावर सुद्धा आमचा पाठपुरावा सुरू आहे. जे आपले कंपनीज आहेत, पीक विम्याचे कंपनीज आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा आमचा पाठपुरावा सुरू आहे की शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत कशी भेटू शकेल. शक्तीपीठ जो महामार्ग आहे, मुख्यमंत्री साहेबांना सांगून आम्ही हे पण त्यांची त्यांच्यासमोर ही मागणी ठेवली की शेतकऱ्यांचे जे काय अडीअडचणी आहेत, शेतकऱ्यांची जी मागणी आहे त्याच्यावर सुद्धा एकदा आपण लक्ष करून हितगुज करून त्यांच्याबरोबर बोलून त्यांचे सुद्धा प्रश्न मार्गी लावू. आणि बरेच काय असे शाळेचे असतील, रस्त्यांचे असतील, हे सगळे मागण्या आम्ही मुख्यमंत्री साहेबांसमोर, अशोकराव चव्हाण साहेब सुद्धा होते माझ्यासोबत आणि त्यांचे वेगळ्या मागण्या जिल्हाभराचे आहेत, पण मतदारसंघ म्हणून आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला, आपल्या मतदारसंघासाठी मी हे सगळे मागण्या मुख्यमंत्री साहेबांसमोर ठेवले. तर आपण काळजी करू नका, विकासाची गंगा काही थांबणार नाही, आपल्याकडनं मतदानाचं पूर कधी थांबू देऊ नका, एवढंच मी आपल्या समोर विनंती करेन.
आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद असंच आमच्यासोबत, ज्येष्ठांचं सुद्धा, जी मला असं वाटतं माझ्यासोबत जेनझीच आहेत, माझ्यासोबत माझे तरुणच आहेत, हे सगळे मनापासून सगळे सोळा वर्षाचे आहेत, तर ह्यांचं सुद्धा आशीर्वाद आणि पाठबळ आमच्याबरोबर नेहमी राहू द्या. सगळे सोयरे मामा आपण म्हणलात, माझं हे कुटुंबच आहे, भोकर मतदारसंघ हा माझा कुटुंबच आहे आणि नेहमी राहणार. त्यामुळे आपल्या सर्वांची साथ अशी आमच्यासोबत नेहमी राहू देऊ. शिवरायांच्या चरणी सुद्धा मी प्रार्थना करते आणि इकडेच माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.